काय नाव काका?
बालू जाधव.
गाव कोणतं तुमचं?
तेलगाव.
तेलगाव, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
बरं, किती वर्षापासून दारू पित होता तुम्ही?
पंचवीस.
पंचवीस वर्ष झाले दारू पितात. दारूच्या दुकानातच आहे का कामाला?
नाही नाही.
हां, का स्वतःचीच आहे दुकान?
स्वतःच्या घरी जातो आणतो.
हां.
नाही, दुकानातच आहेत का.
बरं बरं बरं. स्वतःच बनवता आणि पेता. पंचवीस तीस वर्ष झालेत का?
घरी पित नाही मी, बाहेरच पित होतो.
बरं, पंचवीस तीस वर्ष झाले ना दारू पितात.
हो.
बरं, इथं तुम्ही आले पहिल्यांदी, हां, औषध घ्यायला, तर मग किती फरक जाणवतो तुम्हाला?
लय फरक आहे मला. ते जवळ बी मी थांबत नाही पेणाराचे.
बरं बरं बरं. म्हणजे आता पेणारे माणूस जवळ आला तरी तुम्हाला नकोच वाटतोय?
नाही, वास बी जमत नाही त्याचा जवळ आल्यास.
आता वाससुद्धा नको वाटतोय तुम्हाला. मग व्यवसाय कसा चालायचा आपला? हां, बरं बरं, ठीक आहे. इथं आल्यावर काही पैसे लागले का तुम्हाला?
नाही.
एक रुपया पण नाही लागला. निशुल्क तुम्ही बरे झालेत.
हो.
हां, इथं एक रुपया पण लागला नाही तुम्हाला.